ऑनर किलिंग व्हिडिओ प्रकरणी पाकिस्तान अधिकाऱ्यांनी तेरा संशयितांना अटक केली आहे. पुरुष आणि महिलेला गोळ्या घालून ठार मारल्याचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानंतर बलुचिस्तानमध्ये अटक करण्यात आली आहे. इस्लामाबाद आणि एजन्सीमध्ये शाह मीर बलोच. सोमवार दिनांक एकवीस जुलै दोन हजार पंचवीस रोजी पाकिस्तानच्या नैऋत्य बलुचिस्तान प्रांतात एका महिलेला आणि एका पुरुषाला त्यांच्या कुटुंबियाच्या इच्छेविरुद्ध लग्न केल्याबद्दल गोळ्या घालून ठार मारल्याचा व्हिडिओ समोर आल्यानंतर तेरा संशयितांना अटक करण्यात आली आहे. या फुटेजमुळे देशात खळबळ उडाली आहे. कार्यकर्त्यांनी जलद न्याय आणि गुन्ह्याला थांबवण्याची मागणी केली, जे स्थानिक परंपरा आणि संस्कृतीचे पालन न करणाऱ्या किंवा त्यांच्या पसंतीच्या व्यक्तीशी लग्न करण्याचा निर्णय घेणाऱ्या महिलांना लक्ष्य करते. त्यानंतर गोळीबाराची मालिका सुरू होते आणि फुटेजमध्ये महिलेच्या मृतदेहाजवळ जमिनीवर रक्ताने माखलेले एक पुरुष पडलेला दिसतो. पुरुष दोन्ही मृतदेहांवर गोळीबार करताना दाखवले आहेत.